नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. सिनेसृष्टीतील एक तरुण कलाकार व राज्य पुरस्कार अभिनेत्याने आत्महत्या करत स्वतःचं आयुष्य संपवून घेतलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, अभिनेता akhil vishwanath याने जगाचा निरोप घेतला आहे. अखिलने अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केरळमधील त्याच्या राहत्या घरी आत्महत्या केली असल्याची माहिती समोर आली आहे. त्याच्या निधनाने सिनेसृष्टीसह चाहत्यांना व कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. अनेक कलाकार akhil vishwanathच्या निधनावर शोक व्यक्त करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अभिनेत्याची आई गीता या ऑफिसला जात असताना ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली. राहत्या घरात अखिल त्याच्या आईला लटकलेल्या अवस्थेत आढळला आहे. अखिलच्या अनेक चित्रपटाचं आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कौतुक झालं होतं. मात्र त्याच्या मृत्यूची बातमी येऊन धडकताच सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.